या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल दाजीपेठ सोलापूर सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय वेळ बारा ते तीन स्थळ दाजीपेठ सोलापूर भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक तीन भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील गुरुदत्त चौक येथे देशाचे पंतप्रधान हिंदू धर्मरक्षक नरेंद्र मोदी यांनी राजधानी दिल्लीत तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली यानिमित्तानं हिंदू धर्मरक्षक नरेंद्र मोदी यांचा भला मोठा डिजिटल कटआउट लावून फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची मुक्त उधळण मिठाई वाटून जल्लोष करण्यात आला डॉल्बी डीजेला फाटा देत पारंपरिक वाद्यांसह कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शेकडो कार्यकर्त्यांनी जय श्रीरामचा नाराज जल्लो साजरा केला यावेळी युवा नेते बिपिन पाटील यांनी ऐतिहासिक क्षणाचा औचित्य साधून यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना जिलेबी वाटप केले याप्रसंगी भाजपाचे युवा नेते बिपिन पाटील विजय कोळी सुरेश मंदकर लिंगराज मासरेडी पवन तगारे विरेश खानापुरे माऊली जांभळे फिरोज बसरी प्रशांत कलशेट्टी चिदानंद मासरेडी आकाश जमादार विशाल सगेल रवि मंदकर मुदका करली सिद्धारुड गंडाळ प्रशांत गाडेकर श्रीकांत कोळी चंद्रकांत कडगुडा अजय पारट विनायक गंडाळ गोटू पैलवान कर्ली बुद्धिप्पा पुजारी अक्षय तलकुकुल प्रकाश करली संतोष कंटी अप्पू गॅरेजवाले सचिन कोटे महेश बिराजदार महेश मलुरे अनिल पाटील लिंगू गंजळी सिद्धराम कर्ली श्रीकांत मंदकल सिद्धू हल्ले सिद्धराम देवीन पप्पू वालेकर अमर माडा कुमार शिरसगीकर यांच्यासह प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपा का कार्यकर्ते आणि सुरेश पाटील समर्थक बहुसंख्येने या जल्लोष कार्यक्रमास उपस्थिती लावून मोठा जल्लोष साजरा केला नागरिकांनी त्यांना पंतप्रधानांच्या पदावर तिसऱ्यांदा बसवलेलं आहे या ठिकाणी आमच्या इथं प्रभाग क्रमांक तीन भवानीपेठ भारतीय जनता पार्टी या पक्षाला मोठ्या मताधिक्यानं आपल्या भागातील म मतं देण्यात आलेलं आहे अक्षर आम्ही मोदींना बघून मतदान केल्यामुळं आमचं मत वेस्ट नाही तर पुढंही आमचे इथलं सीट गेलं तरी आमचे वरचे सगळे आलेले आहेत त्यामुळं पन, पन, तो गड गेला पण गड आला पण सिंह गेला असं थोडक्यात तो उगलेला आहे आमचं सोलापूरचं सर्व नागरिकांचं मी या ठिकाणी जल्लोषाला आले व मोठ्या प्रमाणात साजरा केला म्हणजे सगळ्यांचा आभार मानतो पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित चौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एम एस सी आय टी साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश एस आय सी डब्ल्यू ए सी एम ए BCA, न्यूज चॅनल मध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे चौघुम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिन्यांना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस